नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात S D news fourteen. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. भारतीय बौद्ध महासभेच्या शिरूर ताजबंद शाखा अध्यक्षपदी मारुती सरवदे तर सरचिटणीसपदी शिवाजी बनसोडे. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथे दिनांक दोन मार्च रोजी भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांनी भेट दिली असता येथील भीमसैनिक प्रोत्साहित होऊन रविवारी सायंकाळी जिल्हाध्यक्ष एस डी कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेऊन कार्यकारिणी गठीत करण्यात आली. त्यात अध्यक्ष म्हणून मारुती सरवदे तर सरचिटणीसपदी शिवाजी बनसोडे, कोषाध्यक्षपदी राजेश सरवदे, संस्कार विभाग उपाध्यक्ष नागेश सरवदे, पर्यटन विभाग उपाध्यक्ष अंशुल सरवदे, संरक्षण विभाग उपाध्यक्ष विशाल सरवदे, कार्यालयीन सचिव प्रशांत कांबळे, कार्यालयीन हिशोबनीस सतीश सरवदे, संस्कार विभाग सचिव माधव सरवदे, सम्यक सरवदे, पर्यटन विभाग सचिव बुद्धभूषण मोरे, अविनाश कांबळे, संरक्षण विभाग सचिव ऋषिकेश सरवदे, अशोक वाघमारे, संघटक प्रकाश सरवदे, संदीप कांबळे, मदन भालेराव, आदेश डबडे, स्वप्नील सरवदे, रतन भावळे तर ज्येष्ठ सल्लागार म्हणून महादेव सरवदे, बळीराम मोरे, भगवान कांबळे, शिवाजी सरवदे यांची निवड करण्यात आली. ह्यावेळी महिला जिल्हाध्यक्षा करुणाताई धम्मानंद कांबळे, जिल्हा कोषाध्यक्ष श्रीमंत कांबळे, तालुका अध्यक्ष प्रसाद गायकवाड, जिल्हा संघटक सुनील कांबळे, किनगाव शाखा अध्यक्ष धम्मानंद कांबळे, तालुका सरचिटणीस वैजनाथ सुरवशे, जिल्हा संघटक सदाशिव मसुरे, महिला जिल्हा संघटक नीलावती सरवदे, तालुका पर्यटन विभाग उपाध्यक्ष धर्मपाल सरवदे यांच्यासह आदींची उपस्थिती होती. ह्या कार्यकारिणीची निवड होताच नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करून शुभेच्छा देण्यात आल्या. एस डी न्यूज फोर्टीनसाठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.